नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक सगळ्यात मोठी बातमी येते मराठा आरक्षण GRच्या संदर्भाने. मराठा आरक्षण GRला आता सुप्रीम कोर्टात आणि हायकोर्टात आव्हान देण्यात आलेलं आहे. बघूयात काय आहे संपूर्ण प्रकरण.
त्यामुळं ब्रेकिंग क्रमांक 1, या GR संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालय आणि बॉम्बे हायकोर्ट अशा दोन ठिकाणी याचिका दाखल झाल्या. या याचिका या GRला व्हॅलिडेट नाहीये, हा GR हा रद्द करा म्हणून दाखल झालेले आहेत. बॉम्बे हायकोर्टामधली एक याचिका ही एका NGOनं दाखल केली आहे, तर सुप्रीम कोर्टामधली एक याचिका एका व्यक्तीनं दाखल केली आहे. आणि ही माहिती कुणी दिली असावी, तर या मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जे काही मनोज जरांगे पाटील यांचं अष्टप्रधान मंडळ असल्यासारखं आहे, जे सगळं नियोजन वगैरे करतात, त्यापैकी एक असलेले श्री गंगाधर काळकुटे यांनी, त्यांनी या दोन याचिकेची माहिती मिळाल्यानंतर, आणि खरं तर याचा अंदाज होताच की महाराष्ट्र राज्याचे मंत्री श्री छगन भुजबळ यांनी सांगितलं आहे. गंगाधर काळकुटे हे त्यांचं जे अष्टप्रधान मंडळ असल्यासारखं आहे की जे या सगळ्या आंदोलनाचं नियोजन करत असतात, त्यापैकी एक आहेत. म्हणजे मांजरसुंभा इथे पहिली जी सभा झाली होती ती गंगाधर काळकुटे यांनीच त्या सभेचं सगळं नियोजन केलं होतं. तर ते कॅवेट काय आहे, तर हा एक लॅटिन शब्द आहे, पण महत्वाचं काय आहे तर आता दिसतं आहे की श्री छगन भुजबळ आणि बाकीची मंडळी ही आता जो मराठा समाजाला जो GR काढून सरकारनं कुणबी समाजाचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी काही नियमन केलेलं आहे त्याला आव्हान देण्याची शक्यता आहे. ते लक्षात घेऊन गंगाधर काळकुटे हे सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट दोन्ही ठिकाणी गेलेले आहेत. आणि कॅवेटचा अर्थ असा असतो की माझी बाजू ऐकून घेतल्याशिवाय या संदर्भामध्ये कोणताही तुम्ही आदेश देऊ नका. आणि सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट दोन्हीकडेही हे कॅव्हिएट दाखल करून घेण्यात आलेलं आहे.
तर मंडळी, हे होते ज्येष्ठ पत्रकार राहुल कुलकर्णी. राहुल कुलकर्णी आणि NDTV यांच्या माध्यमातून एक माहिती सध्या समोर येते आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सक्रियपणे सहभागी असलेले यवना त्यांच्या अष्टप्रधान शिष्टमंडळातील सहकारी गंगाधर काळकुटे यांनी आता या याचिकेच्या विरोधात कॅवेट दाखल केलेली आहे. आमचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय कुठल्याही पद्धतीचा निर्णय होऊ नये यासाठी हे कॅवेट या ठिकाणी दाखल करण्यात आलेलं आहे. मराठा आरक्षण लढ्याला एक मोठं यश म्हणून हैदराबाद गॅजेट लागू करण्याच्या संदर्भाने GR हा निघालेला होता आणि त्यामुळे मराठा आरक्षणाचा मार्ग हा मोकळा झालाय असं म्हणायला हरकत नव्हती. परंतु आता सुप्रीम कोर्टामध्ये आणि हायकोर्टमध्ये या GRच्या विरोधात याचिका या दाखल झालेल्या आहेत. एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट सध्या समोर येते आहे. या आरक्षण GR तसेच हैदराबाद गॅजेट लागू करण्यात यावं या संदर्भाचा जो GR राज्य शासनाने काढलेला होता त्या GRच्या संदर्भाने आता हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये याचिका आव्हान हे दाखल करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, गंगाधर काळकुटे जे मनोज जरांगे पाटील यांच्या अष्टप्रधान मंडळातील एक महत्त्वाचे सदस्य आहेत, त्याशिवाय बीड जिल्ह्यातील सभा, त्याचप्रमाणे मांजरसुंबा येथील सभा आणि इतर सभांचं नियोजन हे त्यांच्याकडे असतं, ते त्या गोष्टींचं नियोजन करतात. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील महत्त्वाचे जे टप्पे आहेत त्या टप्प्यांवरती त्यांनी मोठं काम केलेलं आहे आणि त्यांना या सगळ्या माहिती मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात आणि त्याच संदर्भाने त्यांनी आता हे कॅवेट दाखल केलेलं आहे. आताच्या घडीची ही सगळ्यात मोठी आणि ब्रेकिंग बातमी आहे. या GRला आव्हान हे मिळणार असं राहुल कुलकर्णी सरांनी याआधी देखील सांगितलेलं होतं आणि अशा त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या माध्यमातनं हे आव्हानं आता कोर्टांमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात अगोदरचे हे दोन आव्हानं आहेत आणि त्यांना आता आमचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय निर्णय देऊ नये अशी विनंती कोर्टाकडे करण्यात आलेली आहे. त्यासाठीचा हा कॅवेट या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे गंगाधर काळकुटे यांच्याकडनं. मनोज जरांगे पाटील यांचे ते सहकारी आहेत. तर मंडळी, या GRच्या संदर्भाने आता मराठवाड्यातील मराठा बांधवांना आरक्षणामध्ये जाता येणं शक्य आहे. आम्ही OBCच आहोत आणि आमच्या OBCंच्या नोंदी आहेत आणि आम्ही आता मराठवाड्यातील OBC हे या हैदराबाद गॅजेटच्या GRमुळे आरक्षणामध्ये सहभागी होऊ असं मनोज जरांगे पाटील वारंवार सांगत होते. त्या पद्धतीचा GR देखील त्यांच्या मागण्यांमध्ये त्यांनी मंजूर करून घेतलेला होता आणि त्यानंतर मुंबईमधनं ते माघारी आलेले होते. लाखोंच्या संख्येने गेलेला समाज हा देखील मुंबईमधनं शांततेने माघारी आलेला होता आणि आता त्याच GRच्या संदर्भाने ही एक मोठी बातमी समोर आलेली. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि माहितीचे सौजन्य NDTV आणि राहुल कुलकर्णी यांचे आहेत. धन्यवाद.